नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
माणकापूर तालुका निपाणी इथं मलकारसिद्ध यात्रेचा शुभारंभ विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पूजन आणि उद्घाटन करून करण्यात आला. मानकरी रणजितदादा कुलकर्णी, युवा नेते उत्तम पाटील, हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब जोल्ले, रामगोंडा पाटील जनवाड, ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते फीत कापून श्रीफळ वाढून पालखी पूजन आणि मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी ग्रामपंचायत उपाध्यक्ष अश्विनी नरबळ, मुकुंदराव कुलकर्णी, सचिन बेडकिहाळे, ॲडव्होकेट संदीप बन्ने, युनुस मुल्ला, दादासो पुजारी, नामदेव बन्ने, अर्जुन कुंभार, विठ्ठल कट्टीकर, मल्लाप्पा हांडे, उत्तम बन्ने, जयपाल चौगुले, धनंजय माळी, रुपाली चौगुले, PDO Nandkumar Phappe, Prakash Dhangar, Sunil Pujari, Anil Arge, Raju Kumbhar, Pramod Shewale, यात्रा कमिटी अध्यक्ष अनिल महाकाळे, उपाध्यक्ष जयपाल चौगुले, कार्याध्यक्ष अमोल करवते, खजिनदार मारुती बन्ने, सहखजिनदार बाबू कुंभार, सेक्रेटरी प्रवीण गायकवाड, सचिव अरिहंत तेरदाळे, संयोजक सागर चौगुले यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी ग्रामपंचायत पदाधिकारी, सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर, हितचिंतक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.